दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील हे आज शिवसेना शिंदे गटाच्या बैठकीकरता म्हणून उपस्थित होते. याचं कारण असं आहे की शिवसेनेचे असणारे मंत्री, तरुण मंत्री योगेश कदम हे आज सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी करमाळ्यामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची त्यांच्या पक्षाची बैठक बोलली होती आणि या बैठकीला नारायण पाटील हे उपस्थित होते. आमदार नारायण पाटील हे 2024च्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि त्यांनी इथं त्या मतदारसंघात त्यांनी तत्कालीन आमदार म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला आणि ते विजयी झालेले आहेत तुतारी चिन्हावर शरद पवार यांच्या पक्षाकडून. मात्र तत्पूर्वी ते शिवसेनेमध्ये काम करत होते आणि एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा ओढा अजूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे दिसून आला आज आणि पक्षाच्या बैठकीमध्ये ते उपस्थित होते. यावेळी योगेश कदम यांनी सांगितलं ते अनधिकृतपणे का असेना पण आपल्या बैठकीला ते उपस्थित आहेत आणि त्यांचं शिंदे साहेबांवर प्रेम दिसत आहे. आणि यावेळी नारायणआबा पाटील यांनी सुद्धा माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार 4 आमदार विजयी झालेले आहेत. मात्र मोहोळचे आमदार राजू खरे हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत होते, मात्र त्यांनी विधानसभेला पक्ष बदलला आणि त्यांनी शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी घेतली होती. नारायण पाटील हे सुद्धा विधानसभा निवडणुकीवेळी शरद पवार यांच्या पक्षामध्ये गेले होते. ते मोहिते पाटील यांचे खंदे समर्थक आहेत, विजयसिंह मोहिते पाटील यांचे ते खंदे समर्थक आहेत. मात्र आज त्यांनी शिवसेनेच्या बैठकीला हजेरी लावलेली आहे, त्यामुळं राज्याच्या राजकारणात सुद्धा खळबळ उडाली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 4 आमदार शरद पवार यांच्या पक्षाचे निवडून आलेत, त्यातले 2 आमदार हे शिवसेनेच्या जवळ जात असल्याचं चित्र आहे. पुन्हा ते आपल्या शिवसेनेला ते आपलंसं करतायत की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. तांत्रिकदृष्ट्या ते जरी तुतारी चिन्हावर विजयी झाले असले शरद पवार यांच्या पक्षाकडनं तरी त्यांचा ओढा हा शिवसेनेकडे दिसतोय. आणि माढ्याचे जे आमदार आहेत अभिजित आबा पाटील हे सुद्धा शरद पवार यांच्या पक्षाचे आहेत, मात्र त्यांचं सर्वच पक्षामधल्या नेत्यांशी संबंध चांगले आहेत. भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा अजित पवार यांचा गट असेल. त्यामुळं शरद पवार यांच्या पक्षाचे जरी 4 आमदार ह्या जिल्ह्यात निवडून आले असते तरी प्रत्येकजण आपापल्या वाटेने जाण्याचा प्रयत्न करतोय हेच यावरून दिसतंय. पहा यावेळी काय म्हणाले योगेश कदम आणि आमदार नारायण पाटील.
प्रमाणे आपली सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती, परिणामी आपल्या करमाळा आपल्या तालुक्याची परिस्थिती, अनेक चांगले व्यक्ती, जगतापांसारखे चांगले तरुण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, पाटील साहेबांसारखे चांगले अनुभवी आमदार आज आपल्यासोबत अधिकृतपणे का होईना अनधिकृतपणे का होईना परंतु जोडलेले आहेत, आपल्यासोबतच आहेत ना. आता इथे बसल्यानंतर विषय संपला ना.
म्हणून आता जाऊ दे, आपल्याला कुठलं मला त्यांना तांत्रिक अडचणी आणायचं नाही शेवटी. परंतु आज आमदार आपल्यासोबत आहेत, तरुण लोकप्रतिनिधी हे आपल्यासोबत आहेत. अशा वेळेला तरुण राज्यमंत्री म्हणून देखील मी आपल्यासोबत आहे. आपले संपर्क प्रमुख असतील, आपले जिल्हा प्रमुख असतील, तरुण आहेत, धावपळ करायची तयारी आहे. अशा वेळेस मला वाटत नाही आपल्या ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आपल्या करमाळा तालुक्यामध्ये अन्य कुठलंही आव्हान हे आपल्या समोर आहे भगवा फडकवण्यासाठी असं मला वाटत नाही. येणाऱ्या निवडणुकामध्ये 100% आपला विजय होईल. आपली एकी अशीच ठेवा, आपली एकी अशीच ठेवणं आवश्यक आहे. माननीय माजी आमदार जगताप साहेबांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी, पाटील साहेब असतील, त्यानंतर जगताप साहेब असतील, यांना ज्या काही योग्य सूचना द्यायच्या असतील त्या योग्य सूचना या दिलेल्या आहेत.
मार्गी लावली. त्यामुळे जे सर्वसामान्यातनं जे कार्यकर्ते मोठे झालेले असतात ते सर्वसामान्याला निश्चित मिळून मिसळून घेऊन त्यांना सहकार्य करत असतात. याचा अनुभव मी स्वतः शिंदे साहेबांच्या माध्यमातून घेतलेला आहे, सन्माननीय दादांच्या माध्यमातून घेतला आहे. आणि म्हणूनच आम्ही कुठल्याही गटागटाचा विचार न करता, कुठल्याही पक्षाचा विचार न करता चांगल्या जे नेते, चांगले जे नेते त्यांच्याबरोबर राहून या तालुक्याचा जास्तीत जास्त कसा विकास होईल या गोष्टीकडे आम्ही जास्त प्राधान्य देतो. आणि म्हणूनच सर्वसामान्यातला एक कार्यकर्ता म्हणून मला या करमाळा तालुक्यातून तुम्ही निवडून दिलं याबद्दल मी मनापासून काळामध्ये सन्माननीय जगताप साहेब आणि आम्ही एकत्रच काम करत आहोत आणि भविष्य काळामध्ये सुद्धा करणार आहोत. त्याच्यामुळं कुठलं जरी काम असलं तरी कधीही मला तुम्ही सांगितलं तर निश्चित मार्गी लावण्याचे काम मी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली करीन अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. अधिक बोलण्याची आवश्यकता नाही, परंतु भविष्य काळामध्ये ज्या ज्या तालुक्याच्या दृष्टीनं ज्या ज्या विकासाच्या योजना आपल्याला सन्मान.